स्थान आपल्या केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून राष्ट्रनेता तर राष्ट्रपिता या संकल्पनेतून मला वाटतं आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांच्या वाढदिवसापासून तर आपले राष्ट्रपिता महात्मा गांधीजी जयंतीपर्यंत युवकांसाठी जनकल्याणासाठी ज्या योजना आहेत त्याचा मला वाटतं उपक्रम चालू आहे. पंधरवाडा सेवा पंधरवाडा, त्याच्यातून युवकांना प्रेरणा द्यावी, युवकांना की युवकांचं रक्त राष्ट्रासाठी काय उपयोगी येईल, नशामुक्त युवक व्हावा, हा एक संदेश घेऊन मला वाटतं आज युवा मोर्चाच्या माध्यमातून रन आज इथे उपक्रम राबवलेला आहे. युवकांना आव्हान करतो की सर्वांनी नशामुक्त व्हावं आणि आपल्या देशासाठी आपलं रक्त सळसळतं कायम ठेवावं, अशा सर्व युवकांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.